थोर निरूपणकार पद्मश्री तीर्थरूप डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सागर शशिकांत शेळके, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कर्जत. थोर निरूपणकार पद्मश्री तीर्थरूप डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरेश सुरेश मसने, सदस्य, कर्जत पंचायत समिती. वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनंतर व सहयोगी पक्ष असतानाही रजनी पाटील यांना मदत करणे तर दूरच, उलट त्यांच्या मुलाला राष्ट्रवादी काँग्रेसने नगराध्यक्ष होण्यास ताकदीने विरोध केला. या निवडणुकीत काँग्रेसकडून उमेदवारीसाठी दावेदार असलेल्या राजकिशोर मोदी यांची संधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेमुळे हुकली. त्यामुळे या निवडणुकीत या दोघांची भूमिका काय असेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. लातूर, उस्मानाबाद, बीड मतदारसंघातील निवडणुकीचे मतदान आठवड्यावर येऊन ठेपले आहे. प्रतिष्ठेचा मुद्दा करून आणि कुरघोडीच्या राजकारणातून राष्ट्रवादीने काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आपल्या पदरात पाडून घेतला. मात्र उमेदवारानेच मैदानातून पळ काढल्याने आता ही जागा जिंकून झालेला राजकीय अपमान धुवून काढण्याचे आव्हान पक्षासमोर आहे. ही जागा जिंकण्यासाठी पक्षाने प्रतिष्ठा पणाला लावली आहे. या निवडणुकीत स्थानिक नेत्यांसह राज्य नेतृत्वानेही प्रतिष्ठा पणाला लावली. दरम्यान राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या एकत्रित मतांच्या आकड्यावरून पक्षाला नजरेच्या टप्प्यात विजय दिसत आहे. मात्र बीड जिल्ह्यातील काँग्रेसच्या दोन्हीही प्रमुख नेत्यांना राष्ट्रवादीमुळे तोंडघशी पडावे लागले. त्यामुळे या नेत्यांची मते गृहीत धरणे राष्ट्रवादीसाठी मोठी गफलत तर ठरणार नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. ब्युरो रिपोर्ट, raigad majha. थोर निरूपणकार पद्मश्री तीर्थरूप डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अंकित साखरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस रायगड जिल्हा, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत देवनावे. श्रद्धा अंकित साखरे, सभापती, खालापूर पंचायत समिती.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर batmya बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.